तीन आरोपींना अटक करण्यात आली असून एक जण फरार आहे. न्यायालयाने आठ मार्चपर्यंत आरोपींना पोलीस कोठडी दिली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख सौरभ त्रिपाठी, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डीत गुन्हेगारी विरोधात कडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. शिर्डी येथील हॉटेल साई छायामध्ये अवैधपणे कुंटणखाना चालवून महिलांचा देहव्यापार चालू असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, सहपोलीस निरीक्षक यशवंत राक्षे, पोलीस उपनिरीक्षक संदीप कोहाळ, पोलीस कॉन्स्टेबल इरफान शेख, बाबासाहेब बडे, किरण कुऱ्हे, महिला पोलीस ताके व गुंजाळ यांनी चार मार्च रोजी रात्री आठ वाजून पस्तीस वाजेच्या सुमारास हॉटेल साई छाया येथे छापा टाकला असता या ठिकाणी महिलांचा देहव्यापार चालू असल्याचे उघड झाले. या ठिकाणाहून वेश्या व्यवसायाच्या साहित्यासह तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. यातील एक जण फरार आहे.
शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे अवैध धंदे चालतात त्याच्यावर एक विशेष मोहीम सध्या आम्ही हाती घेतलेली आहे. गुन्हेगारांचा वावर पूर्णपणे मोडीत काढण्यासाठी आमची एक विशेष मोहीम सध्या सुरू आहे. काल आम्हाला हॉटेल साई छाया येथे एक अवैध कुंटणखाना वेश्या व्यवसाय चालत आहे अशी एक माहिती मिळाली, गुप्त माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक आदरणीय डॉक्टर सौरभ त्रिपाठी सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई काल करण्यात आली. याच्यामध्ये आम्ही स्वतः P I Ingale, P S I P S I Kahale, A P I Rakshe ह्या सर्व टीमने आम्ही काल त्या ठिकाणी छापा टाकला. त्या ठिकाणी आम्हाला हा कुंटणखाना चालू असल्याचं निदर्शन आल्यानंतर आम्ही कुंटणखाना चालवणारा जो असे तीन लोकांना आम्ही अटक केलेली आहे. एका महिलेला सुद्धा आम्ही ताब्यात घेतली होती. फरार आरोपीचा सध्या शोध सुरू आहे. सर्व आरोपींना आज पोलीस कस्टडी घेण्यासाठी जे एम एफ सी समोर हजर करण्यात आलं. त्यानुसार त्यांना आठ तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि सदरची जी पीडित महिला होती त्या महिलेला औरंगाबाद येथे सुधारगृहामध्ये सध्या रवाना केलेला आलेला आहे. याच्यामध्ये परत एकदा माध्यमाच्या माध्यमातून मी सर्व शिर्डीतील सर्व हॉटेल लॉजेस धारक जे आहेत, जे चालवतात, मालक आहेत, त्यांना असे एक आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारचा कुठलाही अवैध धंदा आपण चालू नये आणि असं पोलिसांच्या निदर्शनास आलं तर नक्कीच आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करू.
यातील एका महिलेस ताब्यात घेतले असून तीस औरंगाबाद येथील महिला सुधारगृहात पाठवले असून गणेश सीताराम कानडे हा फरार झालाय. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशनला भांदवी कलम तीनशे सत्तर अ सह स्त्रियांच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियम कलम तीन चार पाच सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शिर्डी शहरातील गुन्हेगार मुक्त करण्यासाठी पोलीस विभागाच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर ॲडिशनल एस पी साहेब अ, श्रीरामपूर, एस डी पी ओ साहेब अ, शिर्डी यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहरातील गुन्हेगारी मुक्त मोहीम अ, राबवण्यात येत असून त्या संदर्भाने आज रोजी एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नगर मनमाड रोडवर हॉटेल साई छाया या ठिकाणी अ, महिलांच्या संबंधी अनैतिक व्यापार चालता येतो व अ, चालून अवैध व्यवसाय करण्यात येतो. अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर त्याची खात्री करण्यात आली व दोन शासकीय पंचासमक्ष अ, माननीय एस डी पी ओ साहेब सागर पाटील साहेब व स्टाफसह त्या ठिकाणी अ, रेड केला असता त्या ठिकाणी एक मुलगी अ, अनैतिक व्यापार करण्याच्या उद्देशाने मिळून आलेली आहे. याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू असून अ, कलम तीनशे सत्तर अ भादवी व पेटा ॲक्टनुसार कारवाई करण्यात येत आहे. यामध्ये आरोपी नमूद हॉटेलचा मालक, अ, त्याचा चालक आणि दोन मॅनेजर यांच्या विरोधात सध्या आम्ही कारवाई करीत आहोत. मुलींच्या वयाचा दाखला बोलवण्यात आलेला आहे. त्यानंतरच्या वयाची निश्चित खात्रीशीर माहिती सांगण्यात येईल आणि सध्या आपण त्यामध्ये चार आरोपी केलेले आहेत. तीन आरोपी ताब्यात आहेत, एक आरोपीचा शोध घेण्यात येत आहे, तो फरार आहे.
प्रतिनिधी किरण सोनवणे, एस पी चोवीस तास, शिर्डी. Lions club in.